निरपेक्षच्या विरुद्ध अपेक्षा येते म्हणून उपेक्षा किंवा अपेक्षाभंग उद्भवतो. मग ते कार्य कोणतेही असो. निरपेक्षच्या विरुद्ध अपेक्षा येते म्हणून उपेक्षा किंवा अपेक्षाभंग उद्भवतो. मग ते कार्य कोणतेही असो, सामाजिक किंवा वैयक्तिक. पण तेच कार्य निरपेक्ष भावाने केले की निराशा येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. उलट पुन्हा प्रयत्न करण्याची आशा जिवंत राहते. आशा हवीच, आशा हवीच. अपेक्षा नसली तर उत्तम. आणि त्यासाठी अपेक्षा शब्द शब्दकोशातून काढला काय किंवा ठेवला काय? शब्दकोश निरपेक्षपणे शब्दांचे अर्थ पुरवीत असतात. अपेक्षा आपल्यात असते, भाषा आली नाही तरी. त्यासाठी कधीतरी आपल्याला आपल्या आत जायला हवे. त्यासाठी कधीतरी आपल्याला आपल्या आत जायला हवे. आज नाही तर उद्या, कधीतरी जायलाच हवे. अख्या जगाशी दोस्ती करतो आपण, अख्या जगाशी दोस्ती करतो आपण, पण कधीतरी आपला आतला अकाउंट उघडला पाहिजे ना आपण. मान्य Facebook, What's up, Orkut वगैरे वगैरे अशा सोशल साईटवर नाही ओपन करता येणार. त्यासाठी आपलाच आपल्याला चिंतनाचा blog करायला हवा. आपल्या आत तसे blog spot बरेच असतात. आपल्या आत तसे blog spot बरेच असतात, पण ते चिंतनाचे नाही, चिंतेचे असतात. घराचे हप्ते भरायचे आहेत, मुलीचे लग्न आहे किंवा मुलगी आपल्याला होकार देत नाही, boss छळतो किंवा मास्तर छळतात, असे व्यक्तीपरत्वे बरेच blog असतात, पण ते चिंतेचे, चिंतनाचे नव्हेत. हे चिंतेचे blog हृदयाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्या Block करतात.
आणि चिंता चितेवर नेऊनच थांबवतात. आणि चिंता चितेवर नेऊनच थांबवतात, होय की नाही? तो चिंतनाचा ब्लॉग कुठे असतो? पण कधीतरी उघडायलाच पाहिजे ना हो हा चिंतनाचा ब्लॉग. सगळ्या जगाशी दोस्ती करायची, सगळ्या जगाशी दोस्ती करायची, पण स्वतःला फ्रेंडशिपची रिक्वेस्ट कधीच टाकायची नाही. का? का नाही टाकायची स्वतःला फ्रेंडशिप रिक्वेस्ट? आपलेच आपल्याला फ्लर्ट करता येत नाही म्हणून, की खोटे खोटे लाईक करता येत नाही म्हणून? तरी असे किती दिवस स्वतःला स्पॅममध्ये टाकणार आपण? कधीतरी कधीतरी आपल्या आतला प्रवास करायलाच हवा ना आपण. कधीतरी आपल्या आतला प्रवास करायलाच हवा ना आपण. बघायला हवं आपल्या आतूनही कुठे गळतंय का, नाहीतर चुकून कधी धो धो पाऊस आला भावनेचा वगैरे आणि गेलो वाहून आतून आपण, तर काही वाढीव बांधकाम असेल, काही वाढीव बांधकाम वगैरे असेल, अतिक्रमण झालं असेल आत, तर तोडून टाकले पाहिजे ना आपल्या आतलं. कित्येक वर्ष मिळेल ते टाकत गेलो आपण आपल्या आत, कधीतरी उपयोगी पडेल म्हणून काहीही घुसवले आहे की आपण आपल्या आत. पार कोठीची खोलीच करून टाकली की आपण. काहीही ठेवायला काय स्टोर रूम आहोत का आपणच आपल्या आतलं? जन्मलो तेव्हाचे आठवत नाही, साहजिक आहे, पण जन्मलो तेव्हा बऱ्यापैकी प्रशस्त होते की आपले आपल्या आतले इंटेरियर. मग साफ केले पाहिजे ना सगळे, नाहीतर तोडूनच टाकायचं की आतला आपल्यालाच अडकवणारा आपला आतला अपेक्षांचा सापळा. पार मोकळं झालं पाहिजे राव आतलं सगळं, तर प्रकाश आत येईल ना. फार मोकळं झालं पाहिजे आतलं सगळं, तर प्रकाश आत येईल ना. एकदम आकाशच दिसले पाहिजे निळशार, मग कसं शांत वाटेल. पण नाही ना सोडवत अपेक्षा.
नाही सोडवत अपेक्षा. वाटते हे भांडे कधीतरी फोडणीला बरे, ते भांडे पोचे पडलेत पण होईल काहीतरी ठेवायला, आणि ते का फेकून द्या, ओव्हनसाठी बरे की ते. मातीचे भांडे वापरत नसलो तरी कधीतरी माशांची आमटी करायला बरे. ऐन वेळेला कुठे कुंभारवाडा शोधणार. हा, त्यातल्या त्यात ही भांडी देऊन टाकू भांडीवाल्याला आणि वर थोडे पैसे टाकून ॲल्युमिनियमचे एखादे जाड भांडे घेऊया ना, जाड बुडाचे म्हणजे, किंवा इंडक्शनवर चालेल असं एखादा कुकर वगैरे. असेच असते ना आपले. आपले बुडच हलत नाही एकही अपेक्षा टाकून द्यायला. तरीसुद्धा कधीतरी आतला प्रवास तर केलाच पाहिजे ना. नको टाकूया जुनी भांडी कुंडी, एवढी जमवली आहेत तर राहू देत, असू देत भिंती तशाच, पण थोडी डागडुजी करायला काय हरकत आहे. थोडी कलई तर करून घेऊ ना, बघू तरी काय खजिना आहे आत. थोडी जळमटे तर काढून टाकू. नको उघडूयात खिडकी, सवयच नाही ना बाहेरचा वारा आत घ्यायची. ठीक आहे, तो CFSLचा काय तो बल्ब तर लावू, कमी बिलात जास्त प्रकाश येईल आत. म्हणजे आपलेच आपल्याला दचकायला तरी होणार नाही, ठेचकाळणार नाही थोडा प्रकाश आला तर काय. आमच्या चित्रकलेत बिंदू जोडून रेषा बनते, बिंदू जोडून रेषा बनते, ती कुंपण घालून आकार म्हणजे शेप तयार करते. त्यात रंग, छायाभेद वगैरे मिसळून त्रिमित रूप म्हणजे फॉर्म तयार होते, त्रिमित रूप तयार होते, फॉर्म तयार होतो, पोत, टेक्स्चर वगैरे ॲड होऊन चित्राला स्वरूप प्राप्त होते खरे. पण चित्राचा आशय, कंटेंट तो तर फॉर्म असून फॉर्मपासून मुक्त होऊन फॉर्मलेस असतो. कुत्रे भुंकते, पण भुंकणे कुत्र्याला चिकटलेले कुठे असते.
हेच तर ज्ञानेश्वर म्हणाले होते, कमळाचे पान पाण्यावर तरंगते पण अंगावर पाण्याचा थेंब टिकवून घेत नाही. हेच ते हात ठेवून शपथ घेताना साक्षात भगवद्गीता नाही का सांगत, फळाची अपेक्षा ठेवू नका, निरपेक्ष राहा म्हणून. हा, आता अध्याय कुठला म्हणून विचारू नका. <laughs> वाचण्याची अपेक्षा इथे ठेवली आहे कोणी? <laughs>